नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं aakrutyamojane हा घटक पाहणार आहोत. आता aakrutyamojane या प्रकारामध्ये एकाच आकृतीमध्ये अनेक आकृत्या दडलेल्या असतात, त्यांचा नक्की संख्या किती आहे हे मोजायचे असते. आता बघा, काही आकृत्यांना सूत्र लागते, त्यांचा वापर करावा, अन्यथा नुसते चौकोन सूत्राविना मोजण्यात दोन दिवस तरी लागतात. म्हणून जास्तीत जास्त शॉर्टकट वापरा आणि आकृत्या काही सेकंदांमध्ये मोजायला शिकूया. आजच्या आकृत्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण आकृत्या मोजणे याच्यामध्ये आपण कोणत्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत, त्रिकोण कसे मोजायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करतोय, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण तुमचं एक लाईक माझ्यासाठी प्रेरणा देतं, त्याच्यामुळे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह येतो. त्याच्यामुळे नक्कीच सर्वांनी एक लाईक नक्की करा, कारण यातील प्रत्येक व्हिडिओ आपल्या परीक्षेसाठी उपयुक्त आहेत आणि याचा प्रत्येक मुलाला फायदा व्हावा यासाठी व्हिडिओज नक्की आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण दिल्याने ज्ञान वाढते. चला व्हिडिओला सुरुवात करतोय. बघा, इथे आपल्याला एक त्रिकोण दिलाय आणि आपल्याला असा प्रश्न विचारला की या त्रिकोणा या त्रिकोणांमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत हे आपल्याला काढायचे आहेत. बघा, आपण जर असे काउंटिंग करत बसलो तर आपल्याला खूप वेळ लागेल. आपल्याला माहिती आहे की कोणतीही स्पर्धा परीक्षा राहू दे, आपल्याला कमी वेळेमध्ये म्हणजे तेवढ्याच वेळेमध्ये सगळे प्रश्न आपले झाले पाहिजेत सोडवून, त्यासाठी ट्रिक्स वापरणं सगळ्यात गरजेचं आहे. मग बघा, या प्रकारचे प्रश्न सोडवताना या त्रिकोणांना क्रमांक द्यायचे एक, दोन, तीन आणि हे चार. आता हे क्रमांक दिले त्या क्रमांकांची बेरीज करूया. एक अधिक दोन अधिक तीन अधिक हे चार, यांची बेरीज बघा, दोन आणि एक, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा. मग या त्रिकोणामध्ये एकूण त्रिकोण किती आहेत तर दहा. म्हणून आपले या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दहा. पुढचा प्रश्न सेम तसाच आहे, फक्त दोन त्रिकोण एकमेकांना जॉईंट आहेत, तिथे पण तीच ट्रिक वापरायची आहेत. एक दोन तीन. आता हे असे कधी नंबर द्यायचे, ज्यावेळेस एका शिरोबिंदूतून या भुजेवर मध्यगा टाकली जाते त्याच वेळेस, म्हणजे एका त्रिकोणाचे भाग केले असते त्याच वेळेस असे क्रमांक द्यायचे आहेत. मग एक दोन तीन आणि इथे पण एक दोन तीन. मग यांची बेरीज बघा, एक अधिक दोन अधिक हे तीन. बघा एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, यांची संख्या किती आहे सहा. एक दोन तीन, बघा एक दोन अधिक हे तीन, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन हे सहा, म्हणजे हे सहा आणि हे सहा या दोघांची काय करायची आहे बेरीज, कारण ह्याच्यामध्ये सहा त्रिकोण आहेत आणि याच्यामध्ये पण सहा त्रिकोण, पण आपल्याला विचारले पूर्ण आकृत्यांमध्ये किती त्रिकोण, मग सहा अधिक सहा बरोबर किती त्रिकोण आहेत तर बारा. मग बारा कुठे आहे पर्याय क्रमांक एक मध्ये. पुढची प्रश्न आकृती बघूया.
आता तिसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला चौकोन दिले आणि या चौकोनामध्ये किती त्रिकोण आहेत ते आपल्याला काढायचं आहे. बघा बऱ्याच वेळा मुलं फक्त असं मोजतात, एक दोन तीन चार पाच सहा एवढंच मोजतात आणि हे धरलं तर धरतात. पण एवढं सगळं मोजण्यापेक्षा एकदम सोपी ट्रिक बघा, या सगळ्या आकृतींना क्रमांक द्यायचे. बघा इथे मी देते तसं एक दोन तीन चार पाच आणि हे सहा, एकूण क्रमांक किती झाले सहा. आता सरळ त्या सहाची काय करायचे, दुप्पट करायचे. मग सहा दुने बारा, म्हणजे या चौकोनामध्ये एकूण त्रिकोण किती आहेत तर बारा, पर्याय क्रमांक तीन. बघा आपण जरी मोजत बसलो तरी येणार आहे पण खूप वेळ लागेल, त्यापेक्षा जर तुम्ही ट्रिक वापरली तर कमी वेळेमध्ये आपलं उत्तर होणार आहे. बघा एक दोन आणि हा जोडून तीन, आता त्या पद्धतीने चार पाच, हा चार पाच, हे चार पाच सहा, हा सात आठ, असे जर मोजत बसलो तर खूप वेळ लागेल, म्हणून मग ही ट्रिक वापरणं कधीही योग्य. पुढच्या आकृती बघूया. बघा ही पण सेम तशीच आकृती आहे, फक्त थोडासा बदल आहे. आता इथे पण आपल्याला तेच करायचं आहे. बघा यामध्ये एका ह्याचा आधी सांगते, मग आपण बाकीच्याचं सांगूया. एक दोन तीन आणि हे चार. आता या एवढ्याच आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत ते करण्यासाठी काय करायचं, याची दुप्पट करायची, हे आपण शिकलेलं आहे. मग याच्या या एवढ्याच आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत तर चार दुने, बघा चार दुने आठ आहेत. या एका आकृतीमध्ये चार दुने आठ आहेत. आता बघा आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस. पण याचं उत्तर बत्तीस नाही आहेत, कारण मध्ये हे काय आहेत तर या रेषा आहेत, मध्यग आहेत, त्याच्यामुळे त्रिकोण अजून वाढत आहेत. बघा हा एक त्रिकोण वाढला, हा एक त्रिकोण वाढला, हे या पद्धतीने त्रिकोण वाढत आहेत. म्हणून आपण काय करायचं, याच्यासाठी सूत्र वापरायचं आहे. मग त्यासाठी सूत्र आहे बघा आठ गुणिले एकूण चौकोन अधिक मधल्या रेषांची दुप्पट. आता आठ कुठले तर मी हे सांगितलं एक दोन तीन चार, मग या चारचे आपण माहिती आहे एका चौरसातलं आपल्याला विचारलं असेल तर त्याची आपण दुप्पट करतो, म्हणून मग एकामधले आठ, म्हणून मग हे आठ, एकातले आठ, असे किती चौकोन आहेत बघा, हा एक आहे, दोन तीन आणि हे चार आहेत, म्हणून गुणिले चार अधिक मधल्या रेषांची दुप्पट. मधल्या रेषा बघा, बघा ही एक रेषा आहे मधली दोन आणि ही तीन, मग मधल्या रेषा आहे तीन, मग तिची सुद्धा काय करायची आहे दुप्पट करायची आहेत. मग आठ चौक बत्तीस अधिक तीन दुने सहा, मग बत्तीस अधिक सहा बरोबर किती अडतीस. मग अडतीस कुठे आहे पर्याय क्रमांक एक मध्ये, म्हणजे या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत तर अडतीस. मग कितीही आकृती होतात, फक्त आपल्याला ट्रिक माहीत असणं महत्त्वाचं आहे. मग तिथे दोन आकृती आल्या तरी आपल्याला हेच वापरायचं आहे सूत्र, तीन आले किंवा याच्यापेक्षा जास्त आले तरी आपल्याला याच ट्रिकने जायचं आहे. पुढची प्रश्न आकृती बघूया.
एका त्रिकोणाचे दोन भाग केलेत. इथे पण सेम तसंच करायचं, त्याला क्रमांक द्यायचे कारण एकाच बिंदूतून रेषेवर भाग पडला. बघा हा एक छोटा त्रिकोण आणि हा एक मोठा त्रिकोण असं. मग इथे एक दोन तीन आणि हे चार, मग यांची बेरीज करूया. एक अधिक दोन अधिक तीन अधिक हे चार, यांची बेरीज बघा एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा. आता हे झाले वरच्या एवढ्याच त्रिकोणामध्ये दहा. आता हा मोठा त्रिकोण डोळ्यासमोर घ्यायचा, मग याला पण तेच क्रमांक द्यायचे एक दोन तीन आणि चार, यांची पण बेरीज करायची एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, बरोबर. ह्यांची पण बेरीज किती, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा. मग दहा आणि दहा किती होतात, मग हे दहा अधिक हे दहा बरोबर किती, वीस. आता मला सांगा एवढ्या बेरजा करण्यापेक्षा आता हे झालं कमी, पण अजून एक त्रिकोण वाढीव असतं तर सारखं आपण बेरीज करत बसलो असं का नाही. मग इथे एक सूत्र लक्षात ठेवायचं आहे. आता एकूण त्रिकोण मोजण्यासाठी बघा बेरीज जी की आपण पहिल्याच त्रिकोणाची करायची, फक्त यांची जी बेरीज केली ती बेरीज गुणिले त्रिकोणाचे भाग. मग आता या त्रिकोणामध्ये एकूण भाग किती आहेत तर दोन आहेत. मग बघा ही एक ट्रिक झाली आणि ही दुसरी ट्रिक मी सांगते. बेरीज बेरीज किती आलेली आहे यांची, दहा गुणिले त्रिकोणाचा हा एक भाग आहे आणि हा एक भाग आहे, असे दोन भाग आहेत. मग दहा गुणिले दोन बरोबर किती, वीस. बघा याही पद्धतीने काढू शकता, याही पद्धतीने, फक्त एवढाच फरक आहे की याच्यामध्ये कमी वेळ लागणार आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक एक. बघा आता या स्टारमध्ये किंवा या चांदणीमधले आपल्याला त्रिकोण मोजायचे आहेत. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी आपल्याला क्रमांक द्यायचे आहेत. बघा इथे मी एक दोन तीन चार पाच आणि हे सहा या पद्धतीने मी क्रमांक दिले. आता सरळ त्रिकोण बघा, सरळ त्रिकोण जे आपल्या डोळ्यांना सहज दिसत आहेत, सरळ त्रिकोण बघा एक दोन तीन चार आणि हा एक पाच, म्हणजे सरळ आपल्या उघड्या म्हणजे सहज दिसतील असे पाच त्रिकोण आहेत. आता आपल्याला संयुक्त त्रिकोण मोजायचे आहेत की जे काही एकत्र आहेत ते काय म्हणायचं त्याला, संयुक्त त्रिकोण. मग आता ते कसे काढायचे तर बघा यासाठी तर मी क्रमांक दिलेले आहेत. मग बघा इथे एकशे चौसष्ट एक सहा चार, बघा बरं हा एक त्रिकोण होतो एकशे चौसष्ट, बघा ह्या ह्या पद्धतीने असा होतोय. मग इथे मी लिहून घेते एकशे चौसष्ट, हा एका ह्याच्यामध्ये मी टाकते जेणेकरून आपल्या लक्षात येईल एकशे चौसष्ट. त्याच्यानंतर बघा एक सहा तीन, बघा हाही एक त्रिकोण होतोय म्हणजे एकशे त्रेसष्ट. दिसण्यासाठी मी हे असं करते एकशे त्रेसष्ट, हा एक त्रिकोण झालेला आहे. आता पाचशे बासष्ट, बघा पाच सहा दोन, बघा हा असा एक त्रिकोण होतोय पाचशे बासष्ट, हा झाला तिसरा त्रिकोण. आता बघा पाच सहा तीन म्हणजे हाही एक त्रिकोण होतोय असा पाचशे त्रेसष्ट. आणि राहिला आता एक त्रिकोण हा एक त्रिकोण असा बघा, हा असा चारशे बासष्ट. क्रमांक याच्यासाठी द्यायचे आहेत की आपण पेन्सिलीने किती जरी गिरवलं तर आपल्या लक्षात येत नाही, आपण क्रमांक लिहिले की आपल्याला कळतं की हा हा त्रिकोण झालेला आहे. मग आता कोणता राहिलेला आहे तर चारशे बासष्ट, चारशे बासष्ट. मग हे किती त्रिकोण झाले तर एक, दोन, तीन, चार आणि हे पाच, म्हणजे हेही झालेले आहेत पाच त्रिकोण. मग बघा हे वरचे सरळ पाच त्रिकोण आणि संयुक्त पाच त्रिकोण, मग हे पाच अधिक पाच बरोबर एकूण त्रिकोण किती आहेत या आकृतीमध्ये दहा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे की या चांदणीमध्ये किंवा या स्टारमध्ये एकूण त्रिकोण आहेत दहा, पर्याय क्रमांक दोन. बघा सातवी प्रश्न आकृती बघा या पद्धतीने आहे. आता जे आपण उदाहरणं घेतली ती ज्यांना ज्यांना समजले त्यांनी मला या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा टॉपिक समजला असेल. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चौकोन कसे मोजायचे आहेत ते आपण पाहणार आहोत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल आणि नक्कीच आपल्या अभ्यासासाठी उपयुक्त असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.